फक्त असं हातात ठेवा, समोर लक्ष. हा, येस. घेऊ का भटकर साहेब, घेऊ का फोटो घेऊ?
कैलासवासी गणपतरावजी चपरासी साहेबांचा सन्मान करतायत.
हा.
आणि अजून एक
या या, चला या, रेडी या, रेडी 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 या.
ढोर समाजाच्या महिलाचा उल्लेख नाही. मी मागच्या वेळेलाही बोललो होतो, आपल्या समाजामध्ये सावित्रीबाई बोराडे होऊन गेल्या, महान सामाजिक कार्यकर्त्या होत्या. आमच्या आजी त्या काळामध्ये त्यांच्या वसतिगृहामध्ये शिकल्या आणि ढोर चांभार समाजातल्या मागासलेल्या समाजातल्या अनेक भगिनी त्यांच्या वसतिगृहामध्ये शिकल्या. नंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये देखील सामील झाल्या. त्याच्यामुळे त्याच्याबद्दलची माहिती देखील आपल्या समाजाला असली पाहिजे. मला ते एकोणीसशे दोन तीन मध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांच्या जन्माची आणि मृत्यूची नोंद नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु बी जी शिंदे साहेब, तुम्हाला विनंती करतो की सावित्रीबाई बोराडे यांच्याबद्दलचं देखील लिखाण हे आपल्या समाजाकडे असलं पाहिजे, कारण त्या आदर्श महिला आपल्या समाजातल्या होऊन गेलेल्या. त्या काळामध्ये जेव्हा शिक्षण नव्हतं, जेव्हा ब्रिटिशांची गुलामगिरी होती, समाजाची गुलामगिरी होती, तर या सर्व गोष्टी मोडून या समाजाच्या उत्कर्षासाठी मला वाटतं तुमच्या कक्कया सामाजिक संघटनेमध्ये त्या काळामध्ये एकशे एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे तीस सालामध्ये देखील त्या फार सक्रिय होत्या. औरंगाबादच्या एक लेखिका आहेत डॉक्टर सावरकर, हे त्यांच्यावर पीएचडी करतायत. म्हणजे ढोर समाजातल्या महिला राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे पुढे आल्या त्यांच्यावर एक औरंगाबादच्या लेखिका डॉक्टर सावरकर ह्या पीएचडी करतायत. आणि मला अभिमान वाटतो की ह्या सावित्रीबाई बोराडे हे माझ्या समाजाच्या होत्या. मी मागे देखील सांगितलं की आपल्याला आता कुठेतरी आपलं सामाजिक जे जात आहे त्याच्याबद्दल अभिमान असलाच पाहिजे.
गावडे आदरणीय
चला, रेडी रेडी रेडी.
अशोक इंगळे साहेब या सर्व कमिटीच्या लोकांना विनंती करतो, पंढरपूर मठ संत कक्कया विकास संस्थेच्या सर्व सर्व मंडळाच्या लोकांना विनंती करतो, आपलाही इथे सन्मान पायी मंडळ करणार आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आपण त्वरित व्यासपीठावर यायचं आहे. सर्व संत कक्कया विकास संस्था सर्व कार्यकारी मंडळाला विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आभार प्रदर्शनासाठी आदरणीय राम कोकणे साहेब यांना विनंती करतो, आपण आलेल्या पाहुण्यांचे आभार मानायचे आहे आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि हा कार्यक्रम संपला अशी अधिकृत घोषणा होईल. आदरणीय राम कोकणे साहेब हे.
त्याच्यामध्ये पहिले आपले प्रत्येक जातीची लिस्ट जिल्हानिवार किंवा गावानिवार करून घ्यावी आणि त्यातल्या दुर्बल दुर्बल घटकापर्यंत कसा आर्थिक महामंडळाचा फायदा, मोबदला किंवा त्यातून मिळणाऱ्या संधी कशा पोचतील हे बघायला पाहिजे. आता मी नाशिकमध्ये सुद्धा आमच्या परशुराम इंगोले साहेबांचं भाषण ऐकलं होतं, आज डॉक्टर पी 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 पोळ साहेबांचं भाषण ऐकलं. त्यामुळे मला वाटते अशी स्पष्ट बोलणारी आणि नियोजनामध्ये व्यवस्थित काम करणारी ही माणसं या आर्थिक मंडळावर असावी. माझं वैयक्तिक मत आहे, या दोघांना आर्थिक महामंडळावर जरूर घ्यावं, कारण यांच्यासारखं काम कोणी करणार नाही हे मला पण माहीत आहे. आता माझ्या वडिला आजोबांच्याबद्दल बोलायचं झालं तर माझे आजोबा जेवढे आता इथं सगळ्यांनी समजलं तसेच तेवढेच कुटुंब वत्सल होते. सर, मी आपल्या प्रश्नाला एक उत्तर देऊ इच्छितो की आमच्या घरात राजकीय वारसा का निर्माण झाला नाही? माझे आजोबा नेहमी म्हणायचे की राजकारण हे is the last house of dirtiest people. त्यामुळे आमच्यापैकी कुणालाही त्यांनी तिथे एंटर होऊ दिलं नाही. आता ज्यांनी सत्कार स्वीकारला ते माझे धाकटे काका Yashwantrao Vatkar, honorary D I G retire झाले. दोन हजार अठराचा त्यांना प्रेसिडेन्शियल अवॉर्ड आहे. त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये अत्युच्च दर्जाचं काम केलं. माझा आत्तेभाऊ doctor Abhijit Sonawane, doctor for beggars, तोही त्याच्या क्षेत्रात अत्युच्च दर्जाचं काम करतो. सगळ्यात मोठं अत्युच्च दर्जाचं काम केलेलं मग माझ्या घरात जर कोण असेल तर माझे वडील डॉक्टर अशोक नामदेवराव व्हटकर. जेव्हापासून संस्कृत विषय आहे तेव्हापासून ब्राह्मणेतर समाजातला पहिला संस्कृतमध्ये पी एच डी करणारा माणूस माझे वडील होते. आपले I S एक मनोळी साहेब होते, I S collector होते ते, मला वाटतं महाराष्ट्र कॅडरलाच होते. त्यांना ही गोष्ट कळल्यावर त्यांनी खास करून बोलवून घेतलं होतं. और आपले पी व्ही नरसिंहराव त्यावेळी पंतप्रधान होते, त्यांच्या सल्लागार मंडळावर त्यांनी जबरदस्ती त्यांना नेमायला लावलं होतं. संस्कृतच्या सल्लागार मंडळावर ब्राह्मण सोडून असलेला पहिला माणूस होता. म्हणजे सर खरं सांगतो, आमच्या घरात प्रत्येक जण वेगवेगळ्या फील्डमध्ये आहे. मी एक कस्टम्समध्ये अधिकारी आहे आणि माझा मुलगा ही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. म्हणजे कुठलंही क्षेत्र आम्ही सोडलेलं नाही आणि सोडायचं पण नाही आहे. धन्यवाद. माझ्या आजोबांचा आपल्या आपल्या मनाप्रसंगी आदरभावना बघून मला खूप बरं वाटलं. आणखी अशीच आदरभावना राहू दे. मी आमच्या व्हटकर कुटुंबाच्या वतीनं मी मी स्वतःहून एक शब्द देतो की जेव्हा जेव्हा आर्थिक महामंडळ किंवा जेव्हा जेव्हा आपल्या समाजाच्या विकासासाठी असं काही वेगळं करायचं असलं तर मी तुम्हाला चोवीस तास उपलब्ध आहे. माझा कधी विचारू शकता. फक्त एवढंच की पुढची साडेचार वर्षे मी सरकारी नोकर राहणार असल्यामुळे मी वेळेवर उपलब्ध राहू शकणार नाही, पण मदत जरूर करेन. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ड्रेसवाले ते असेल मागे. हे घे. तुमचं नाव आणि Vikas Vatkar. Mobile nine eight nine two nine eight nine
Four zero three five
four zero three five
four zero.
ए सागर, thank you. एक पाच सहा प्रती घेऊन घेणार आहे. हां,
मला एक
कुठले घ्या ना. अर्जुन वटकर नाही द्या.
तुमच्या आत्मचरित्र.
अजून कोण
माझं आत्मचरित्र आपल्या समाजाचं
त्यांनी मागितलं. कोणी?
तेव्हा स्वतःला ढोर म्हणतात, तर तुला शेपूट नसताना तू स्वतःला ढोर का म्हणून तिथून
ती जाती व्यवस्था तशी होती ना त्यावेळी.
वाटा साहेब, तुम्ही घेतलंय कोणता?
आधुनिक महाराष्ट्र आहे. तो वाचून तुम्हाला अभिप्राय कळवा सांगतो.
बरं, हे हे मी पाच घेतले पण त्याच्यातले
ए, सागर, त्यातले पाच सिंपल नाही घेतले, मिळून घेऊ.
त्याच्यातले पाच घेतले.
त्यातले पाच घेतले.
हे आपण घेतलं ना, हे दिलं ना आपल्याला. हे त्यांना दे, ते त्यातलं एक देतील, फ्री मध्ये भेटेल तुम्हाला. हे घेतलं गौरव ग्रंथ.
किती आहे?
आपले त्यांना नाव नंबर दे आणि कॅश.
शंभर.
हे पाच घेतले, हे पाच घेतले.
होय साहेब.
दहा आणले होते ना, त्यातलं एक विकलं गेलं, हे पाच घेऊन जा.
गावळे, आदरणीय
चला, रेडी रेडी रेडी.
अशोक इंगळे साहेब, या सर्व कमिटीच्या लोकांना विनंती करतो. पंढरपूर मठ संत कक्कया विकास संस्थेच्या सर्व सर्व मंडळाच्या लोकांना विनंती करतो, आपलाही इथे सन्मान पायी मंडळ करणार आहे. आपण त्वरित व्यासपीठावर यायचं आहे. सर्व संत कक्कया विकास संस्था सर्व कार्यकारी मंडळाला विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आभार प्रदर्शनासाठी आदरणीय राम कोकणे साहेब यांना विनंती करतो, आपण आलेल्या पाहुण्यांचे आभार मानायचे आहे आणि त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि हा कार्यक्रम संपला अशी अधिकृत घोषणा होईल. आदरणीय राम कोकणे साहेब हे.